नमस्कार मित्रांनो, मी अशोक मोरे, श्री चिंतामणी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण गोरखमुंडी या वनस्पतीविषयी माहिती बघणार आहोत. ही जी वनस्पती आहे ही वनस्पती दलदल जिथे जमीन असते किंवा ओलसर जमीन असते अशा ठिकाणी असते. तर आपण बघत आहोत पाठीमागे नदी आहे आणि इथं सहसा असा ओलसर भाग आहे या नदीमुळे. आणि इथं जे आपण बघा ही दिसत असेल ही गोरखमुंडी वनस्पती आहे. तर ह्या गोरखमुंडी वनस्पतीचे पाण्या अशा लांबट असतात आणि याला हे गुलाबी रंगाचे असे बोंड येतात आणि जसे अक्कल करायला बोंड असतात तसेच याचे बोंड असतात, परंतु याचा वास जो असतो हा उग्र वास असतो. तर ही जी गोरखमुंडी वनस्पती आहे याचा औषधी उपयोग म्हणजे काविळीवर, एखाद्याला जर कावीळ झाली असेल तर हे जे या गोरखमुंडी वनस्पतीचे पानं तोडायचे, याचा रस साधारण 1 कप दररोज सकाळ सकाळी आणि घ्यायचा, असा 7 दिवस घ्यायचा आहे. यामुळे कावीळ ही नाहीशी होईल. तसेच गणमाळावर या पानांचा रस काढून लावायचा त्यावर, तर त्यामुळे गणमाळा ह्या नाहीशा होतात. या गोरखमुंडी या वनस्पतीचे गुणधर्म म्हणजे ही वनस्पती तुरट, उष्ण, कडू व बलकर अशी आहे. ही म्हणजे गणमाळा, कफ, वायू, पांडुरोग, पित्त, कृमी, दमा, अतिसार, वांती यासारख्या आजारांचा यांचा नाश करते. तसेच या वनस्पतीचा औषधात उपयोग म्हणजे खोकला, पांढरे तांबडे कोड, वाजीकरण, अर्धशिशी, कंपवात, संधिवात, जळवात, मूळव्याध, भगंदर अशा प्रकारची जी औषधं असतात ते औषधे तयार करण्यासाठी या वनस्पतीचा त्यामध्ये औषधामध्ये या उपयोग केला जातो. तर गोरखमुंडी कल्पचूर्ण 10 ग्रॅम, जिऱ्याचा जिरा जे असतो आपण खाण्यामध्ये जिरे वापरतो त्याचं चूर्ण 5 ग्रॅम आणि साखर 20 ग्रॅम हे 2 कप दुधामध्ये, गरम दुधामध्ये असं एकत्र मिक्स करून घ्यायचं. साधारणपणे एक जर महिना घेतलं तर आपल्या अंगामध्ये जे उष्णता असते ती सर्व प्रकारची उष्णता याने नाहीशी होते. निसर्गामध्ये अशा भरपूर वनस्पती असतात की औषध उपयोग त्याचे होऊ शकतात.
तर हे आपल्याला माहीत नसतात. आपल्या आजूबाजूला अशा अनेक वनस्पती आहेत, त्याचे औषध उपयोग आहेत आणि ते आपल्याला माहीत नसतात. तर त्या वनस्पतीची ओळख व्हावी, त्याचे औषध उपयोग माहिती व्हावे, या दृष्टीने आमचा असा एक छोटासा प्रयत्न आहे की तुम्हाला या वनस्पती ओळखता यावे आणि त्याचे थोडेफार तरी औषधी उपयोग आपल्याला माहिती व्हावे, त्याचा आपल्याला रोजच्या दररोजच्या जीवनामध्ये उपयोग करता यावा, यासाठी आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. हा प्रयत्न तुम्हाला आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि या प्रकारचे पुढील येणारे सर्व व्हिडिओ पाहता येण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.